श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या जीवनामध्ये आपण कोणते कार्य हाती धरले तर त्या सफलता प्राप्तीसाठी मासिक शिवरात्रीला तुम्ही हे उपाय नक्कीच करा, तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर त्याचबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते, त्याच शिवरात्रीला एक बेलपान, एक शमी पत्र, एक धोत्र्याचे फळ, एक सफेद फूल, एक तांदूळाचा दाना, तो तुटलेला नसावा, अखंड असावा. हे सगळं हातात घेऊन तुम्हाला असं वाटत असेल की माझे सगळे मार्ग बंद पडलेले आहेत, जे काम तुम्ही करायला जातात तेच काम होतच नाही, खूप दिवस लागतात बरं, देव आपलंच ऐकत नाही असं प्रत्येकाला वाटतं बरं. तर ज्या दिवशी तुमच्याकडे ह्या सगळ्या वस्तू असतील मग कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीच्या दिवशी त्रिपुरारी नावाचे स्मरण करून भगवान शिवाच्या शिवलिंगावर तुम्ही हे सर्व साहित्य समर्पित केले तर तुम्हाला निश्चितच तुमचे मार्ग आपोआप मोकळे व्हायला सुरुवात होईल. समर्पित केले व्यक्ती शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात दिवा लावतो किंवा मग बेलपानाच्या झाडाखाली देखील तुम्ही दिवा लावतो. त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी सदा विराजमान राहते. आपली एखादी विशेष कामना असेल तर मासिक शिवरात्रीला एकशे आठ तांदूळाचे दाणे शिवलिंगाला चंदन लावावे आणि आपल्या हातात एकशे आठ तांदूळाचे दाणे घ्यावे. ते तांदळाचे दाणे घरातून मोजून न्यावे, आपल्या हातात घ्यावे. एक एक दाणा समर्पित नाही करायचा. जिथे आपण शिवलिंगाला चंदन लावले त्याच ठिकाणी आपली कामना बोलून ते तांदूळ तुम्ही समर्पित करून द्यावे. दर महिन्यात शिवरात्री येते, त्या दिवशी आपला व्यापार चालत नसेल तर आपल्याला जर कष्ट असेल, आपलं जीवन खूप टेन्शनमध्ये असेल तर तुम्ही काय प्रत्येक महिन्यात प्रदोष प्रत्येक महिन्यात प्रदोष येतो किंवा मग शिवरात्र येते. त्या शिवरात्रीला एक शमीपत्र, पाच बेलपान, तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात एक शमीपत्र आणि पाच बेलपान टाकावे. त्याचमध्ये तुम्ही सात दाणे अक्षदाचे टाकावे आणि प्रदोष काळामध्ये भगवान शिवाच्या मंदिरात जा. पायात चप्पल घालून जायचे नाही. घरात तुपाचा दिवा लावून कलश घेऊन शिवमंदिरात जावे आणि शिवलिंगावर ते पाणी जसेच्या तसेच तुम्ही समर्पित करून द्यावे. प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते, त्या शिवरात्रीला कधी आपल्याला वेळ मिळाला तर आपली एखादी कामना असेल, एक कामना करून भगवान शिवाच्या शिवलिंगाचे आणि जलाधारीचे सायंकाळच्या वेळी म्हणजेच प्रदोष काळात शिवरात्रीच्या दिवशी सफेद फुलांच्या पाकळ्यांनी भगवान शंकराचा तुम्ही शृंगार करायला प्रारंभ करा. ज्या मंदिरात कोणीही जात नाही त्या मंदिरात जाऊन भगवान शिवाचा तुम्ही शृंगार करावा आणि कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने शृंगार करावा. पुढच्या महिन्यातील शिवरात्र येईपर्यंत तुम्हाला कळेल की सफेद फुलांच्या पाकळ्यांनी शृंगार केल्याचा लाभ काय मिळतो. तर बारा महिन्यात शिवरात्र येते. कोणत्याही एका शिवरात्रीला भगवान महादेवाच्या मंदिरात जाऊन दोन बेलपान तुम्ही समर्पित करावेत. एक बेलपान शिवलिंगावर समर्पित करा आणि एक बेलपान जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी तुम्ही ते बेलपान समर्पित करा. एक बेलपान शिवलिंगावर समर्पित केले आहे त्याच्यावर त्याच कलशातील पाच वेळेस पाणी तुम्ही समर्पित करावे आणि एक बेलपान जिथून जलाधारीचे पाणी पडते त्या ठिकाणी समर्पित केलेले आहे तर त्या ठिकाणी पण त्याच कलशातील पाणी तुम्ही पाच वेळेस पाणी तिथे समर्पित करा. आणि तुमचे जे दुःख आहे, जे तकलीफ आहेत, कष्ट, ते भोलेबाबाला सांगून तुम्ही प्रार्थना करा. दुसरी शिवरात्र येण्यापर्यंत भोलेबाबा तुमचे दुःख कष्ट नक्कीच दूर करतील. जे लोक कर्जबाजारी झालेले असतील किंवा मग पैसे कोणाला उधार दिले आणि ते वापस देत नसेल तर मग आपले कर्ज वाढतच जात असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करा. गेलेला पैसा वापस आणण्यासाठी आणि आपला पैसा वापस घेण्यासाठी देखील हा उपाय करावा. पाच बेलपत्र, पाच सफेद पुष्प आणि पाच हळदीत भिजवलेले अक्षदाचे दाणे. एकांकेश्वर महादेव किंवा मग एकांतामध्ये शिवलिंग नाही मिळाले तर प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते. आपल्याला एकांतामध्ये शिवलिंग मिळत नसेल तर एखाद्या ठिकाणी एकांतामध्ये जाऊन मातीच्या शिवलिंगाचे तुम्ही निर्माण करा. पाच बेलपान, पाच सफेद पुष्प आणि पाच हळदीचे तांदूळाचे दाणे भगवान महादेवाला तुम्ही अभिषेक पूजन केल्यानंतर हे सर्व साहित्य समर्पित करा. पहिले शिवलिंगावर हळदीचे तांदूळ समर्पित केले जातील, नंतर सफेद फूल समर्पित केले जाईल, त्यानंतर बेलपान वाहिले जाईल. ह्या वस्तू एकसाथ नाही समर्पित केल्या जाणार. हळदीचे तांदूळ एक एक करून समर्पित केले जातील. त्यानंतर सफेद पुष्प देखील तुम्ही एक एक करूनच समर्पित करायचे आहेत. त्यानंतर बेलपान देखील एक एक करूनच व्हायचे. ज्याच्याकडून आपल्याला धन घ्यायचे आहे ते आणून देत नाही आहे त्यांचे स्मरण करून किती आहेत बाबाला प्रार्थना करून हळदीचे तांदूळ वाहिले जातील. तेव्हाही सफेद फूल वाहिले जाईल आणि बेलपत्र देखील तुम्ही अशाच प्रकारे व्हायचे आहे. आपल्यावर कर्ज आहे त्यासाठीही तुम्ही प्रार्थना करा आणि एक अक्षदा, एक फूल, एक बेलपान आपल्यासोबत बांधून आणावे आणि बाकीचं आपण एकांतेश्वर महादेवावर पूजा करत असाल तर तसेच तिथं राहू द्या. आणि मातीचे शिवलिंग बनवून पूजन केले असेल तर त्या शिवलिंगाचे देखील थोड्या वेळानंतर तुम्ही विसर्जन करून द्या. तुमच्या यशाच्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर आज तुम्ही शिव आणि शंभूसमोर बसून या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा जप करा. मंत्र अशा प्रकारे आहे तो म्हणजे शैव भक्ती शिवभक्ती शिवे भक्ती भारवे भवे, अन्यथा मी स्वतःला तुझ्या स्वाधीन करीन, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन करीन, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन करीन. जर तुम्हाला तुमच्या मुलांचे जीवन आनंदी बनवायचे असेल तर शिवरात्रीला तुम्ही काही पांढरी फुले घ्या, त्यांना तुमच्या मुलांच्या हातांचा स्पर्श करा आणि त्यांची त्या फुलांचा हार करून भगवान शंकराला तुम्ही तो हार अर्पण करा. समाजात आपले वर्चस्व प्रस्थापित करायचे असेल तर संध्याकाळी पंचोपचाराने शिवाची पूजा करावी आणि शिवपंचाक्षर स्तोत्राचे देखील तुम्ही प पठण करावे. जर तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत मोठे यश मिळवायचे असेल तर तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी एखाद्या शिवमंदिराच्या पुजाऱ्याच्या चरणांचा नक्कीच स्पर्श करून आशीर्वाद घ्या आणि त्यांना दक्षिणा देखील द्या. अशा प्रकारे मासिक शिवरात्रीला करावयाचे साधे सोपे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.